नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार तेवीसमध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे जे सर्व प्रश्न असणार आहेत ते दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न आणि रिव्हिजन म्हणून ठरणार आहेत. मित्रांनो, याची पी डी एफ लिंक जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारतात एकूण किती राज्ये आहेत? भारतात एकूण किती राज्ये आहेत? तर यातील ऑप्शन क्रमांक चार अठ्ठावीस हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, जनगणमन या भारतीय राष्ट्रगीताची रचना खालीलपैकी कोणी केली? जनगणमन या भारतीय राष्ट्रगीताची रचना खालीलपैकी कोणी केली? यातील ऑप्शन क्रमांक तीन रवींद्रनाथ टागोर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, कुचिपुडी कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? कुचिपुडी कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? यातील पर्याय क्रमांक चार आंध्र प्रदेश हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? यातील ऑप्शन क्रमांक दोन नागपूर हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, भारताचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारताचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? यातील ऑप्शन क्रमांक दोन अमित शहा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन गुरु हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, भारतातील खालीलपैकी कोणते शहर हे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? भारतातील खालीलपैकी कोणते शहर हे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन जयपूर. जयपूर याला भारतातील गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठ, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर यातील ऑप्शन क्रमांक चार भद्रावती हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, मांढरदेवी देवस्थान महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मांढरदेवी देवस्थान महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर यातील ऑप्शन क्रमांक एक सातारा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना म्हणजेच आर बी आय कोणत्या वर्षी झाली? भारतीय रिझर्व्ह बँकची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
तर यातील ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे पस्तीस हे अगदी योग्य उत्तर आहे. एकोणीसशे पस्तीस साली भारतीय रिझर्व्ह बँक याची स्थापना झाली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक अकरा, लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? लोहाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग हा होऊ शकतो? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन अनामिया हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? तर यातील ऑप्शन क्रमांक एक शेहेचाळीस हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक म्हणजेच डी जी पी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन रश्मी शुक्ला हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोहिमा कोणत्या राज्याची राजधानी आहे? कोहिमा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर यातील ऑप्शन क्रमांक एक नागालँड हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, कोहिमा ही नागालँड राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या शहरात केली? महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या शहरात केली? तर यातील ऑप्शन क्रमांक एक पुणे हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सोळा, कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कुरुक्षेत्र हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरा, संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त किती असावा लागतो? संसदेच्या दोन अधिवेशनामधला कालावधी जास्तीत जास्त किती असावा लागतो? तर यातील ऑप्शन क्रमांक एक तीन महिने हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवतात? खालीलपैकी कोणते खत रोपांना समतोल आहार पुरवतात? तर यातील ऑप्शन क्रमांक चार कंपोस्ट हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोठे आहे? कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोठे आहे? तर यातील पर्याय क्रमांक दोन वरोरा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर यातील ऑप्शन क्रमांक चार रमेश बैस हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधाची आहे? सलवा जुडूम ही चळवळ कोणत्या राज्यासंबंधीची आहे? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, नीच या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. नीच या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा.
तर यातील ऑप्शन क्रमांक चार सज्जन हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, चढाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. चढाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर यातील ऑप्शन क्रमांक दोन माघार हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश अर्थ ओळखा. तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश अर्थ ओळखा. ऑप्शन क्रमांक एक द्वीपकल्प हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, खाई त्याला खवखवे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. खाई त्याला खवखवे या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. वाईट करते करणाऱ्याच्या मनात डाचत असते हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणता अंक येईल? छत्तीस बरोबर बारा तर पंचेचाळीस बरोबर किती? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन पंधरा हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, दूध बरोबर लिटर तर मीटर बरोबर काय असेल? यातील ऑप्शन क्रमांक एक कापड हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरात संपन्न होतो? भारतात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरात संपन्न होतो? तर यातील ऑप्शन क्रमांक दोन पणजी हे अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, महाराष्ट्र राज्यामध्ये किती महसूल विभाग आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये किती महसूल विभाग आहेत? तर यातील ऑप्शन क्रमांक एक सहा. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा महसूल विभाग आहेत. प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो? तर यातील ऑप्शन क्रमांक तीन अठ्ठावीस फेब्रुवारी हे अगदी योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते पोलीस भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न, ज्याची पी डी एफ लिंक खाली दिलेली आहे. लिंक मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.